नमस्कार नमस्कार.
काय आता पूर्ण वासरांची गाडी आणलेली आहे तुम्ही, असं आहे का?
पुरी गाडी आणलेली
आणि लॉट जर घेतला तर काय प्रमाणे ते?
आई दिला बावीसला,
हा हा बावीसला आहे का? हा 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 बघू शकता मित्र, बावीसला आणि सोळाला वासरू एकदम म्हणजे कमी किमतीत आणि क्वालिटी जास्त आहे.
दिला सोळाला.
या पुढे या. नमस्कार भैया दादा,
नमस्कार नमस्कार.
काय किती वासरं आणलेत आपण?
दोनच आहे आपल्याकडे.
दोनच आहेत का? आले तर होऊन जाईल.
आले तर देऊ ना, तर घरी घेऊन जाऊ.
हा बरोबर
आपल्या कुठं काय किती नाही, कोणा करतो थोडी आपल्याला बाबा.
बरोबर बरोबर. बोला, याचे काय सांगितले शेठ?
याचे पंधरा हजार सांगितले, तेराला द्यायचा फायनल.
पंधराला, पंधरा सांगितले, फक्त तेराला द्यायचं आहे.
तेराला द्यायचा आहे.
हा हा एकदम मार्केट आहे ना डायरेक्ट. हा याचे काय सांगितले?
याचे एकतीस हजार सांगायचे, सव्वीसला द्यायचा.
सांगायचे एकतीस, सव्वीसला द्यायचं आहे. हा हा बघू शकता मित्रांनो, सांगायचं एकतीस आहे आणि सव्वीसला द्यायचं आहे. बरं, यांचे काय सांगितले?
हे सांगायला एकावन्न हजार आहे.
सांगायला एक्कावन्न आहे का?
हा, पंचेचाळीसला द्यायचे.
पंचेचाळीसला जोडच्या जोड द्यायची, असं आहे का? हा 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 पुढं घ्या.
त्यांचे पंचेचाळीस सांगायचे, एक्केचाळीसला द्यायचे.
जोड का?
हा,
आणि एकाचे एकाचे किती?
एका देऊ बावीसला.
एकाच्या बावीसला. बघा मित्रांनो, एकाच्या बावीसला पूर्ण लॉट जर लॉटचा आणि पूर्ण लॉट आपल्याला एक तास सांगून द्या फक्त सर्वांना, पूर्ण लॉट
पूर्ण लाट घेतला तर एक फेरी भेटेल त्याच्यावर.
असं आहे का?
हा, कोणता बी एक फेरी घ्या.
हा हा आणि पूर्ण एक किंमत सांगून द्या, म्हणजे याप्रमाणे याच्या अंदरमध्ये किंवा याच्या बाहेरमध्ये पूर्ण वासरं भेटतील असं.
सगळे ते बावीस पंचवीसच्या ते
पंचवीसच्या आत आहे. हा हा पूर्ण वासरं पंचवीसच्या आत आहे मित्रांनो. जर कुणाला घ्यायचं असेल तर सेटला कॉल करू शकता. आणि याचे काय सांगितले छोट छोट्याचे?
छोट्याचे एकवीस हजार.
एकवीस हजार का? हा हा नंबर सांगा बरं तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकवीस अठ्ठ्याऐंशी अठरा अठरा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकवीस अठ्ठ्याऐंशी अठरा. बघू शकता मित्रांनो, खतरनाक वासरू आहे आणि पूर्ण पंचवीसच्या आत आहेत, म्हणजे बावीस तेवीस एकवीस वीस असे वासरं आहेत.
बरोबर.
आणि पोळ्यानिमित्त ऑफर आहे आणि मार्केट पण डाऊन आहे, त्याच्यामुळं एकदम क्वालिटी क्वांटिटी वासरं आहेत. घ्यायचे असतील तर नक्की कॉल करा. बरं दीपक दादा, तुमचाही नंबर सांगून द्या ना
अठ्ठ्याण्णव पन्नास एकाहत्तर चौसष्ट तेरा.
हळूहळू. अठ्ठ्याण्णव पन्नास
एकाहत्तर चौसष्ट तेरा.
एकाहत्तर चौसष्ट तेरा. बघू शकता मित्रांनो, वासरं जर लागत असतील तर शेटला कॉल करून घेऊ शकता. दोघांचे नंबर तुम्हाला दिलेले आहेत. धन्यवाद. एकदम क्वालिटी क्वांटिटी आणि आत्ता चालू दिलेला आहे. अठ्ठावीस पाचशेला दिला फक्त. वासरू बघू शकता, आदत आहे, माप बघा, खतरनाक माप आहे.